संघ तथा अशोक वाटिका प्रेरणाभूमी संघ ट्रस्ट गेल्या 15 वर्षापासून आई रमाई जन्मोत्सव सोहळा साजरा करत आहे. या रमाई जन्मोत्सव सोहळ्यामध्ये विशेष म्हणजे अकोल्याच्या जिल्हाभर महिला आघाडीच्या सर्व कार्यकर्ते किंवा महिला घरोघरी जाऊन प्रचार करून येणारे रमाई 7 फेब्रुवारी साजरी करत असतात. त्याच अनुषंगाने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मी अशोक वाटिका प्रेरणाभूमी संघ ट्रस्टच्या वतीने सर्व बहुजन बांधवांना, उपासक उपासकांना अनुरोध करतो, त्यांना आवाहन करतो की उद्या दिनांक 7 फेब्रुवारी शुक्रवारी रमाई जन्मोत्सव सोहळा अशोक वाटिकेच्या प्रांगणामध्ये मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. त्या उत्सवाला मोठ्या प्रमाणे जनसंख्येचे रूप येण्यासाठी या अकोला जिल्ह्यातील, महानगरातील व खेड्यापाड्यातील जनतेला अशोक वाटिका प्रेरणाभूमी संघ तथा अशोक वाटिका प्रेरणाभूमी महिला महासंघाच्या वतीने मी पुरुषोत्तम वानखडे आवाहन करतो की फार मोठ्या संख्येने या सोहळ्यामध्ये उपस्थित राहून या सोहळ्याची शोभा वाढावी ही विनंती. सर्वांना मानाचा सन्मानाचा क्रांतिकारी जय भीम.